नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या सीताफळ प्लॉटमध्ये तर अ, आज दुसरे हार्वेस्टिंग चालू आहे. तर दुसऱ्या हार्वेस्टिंगला आपला चार ते साडेचार टन अ, उत्पन्न निघणार आहे आणि आणखी दोन ते तीन तोड्या होतील. तर साधारणतः आपला अ, साडेपाचशे झाडात अ, तेरा ते चौदा टन आरामशीर उत्पन्न निघणार आहे. तर फळाची क्वालिटी जर बघितलं तर एक नंबर आहे. अ, बरेच शेतकरी म्हणतात की सीताफळ बाग परवडत नाही, तर शंभर टक्के परवडते. तुम्ही प्रॉपरली नियोजन करा, सीताफळ ही बाग शंभर टक्के फायदा देणारच. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे छाटणी, अ, विरळणी, अ, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. हे गोष्टी जर प्रॉपरली जर तुम्ही केल्या तर शंभर टक्के बाग तुम्हाला सक्सेसही देणार आहे, उत्पन्न चांगलं देणार आहे आणि बाग कधीच तोट्यात जाणार नाही. आपल्यासोबत काम करण्यासाठी वर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. तुम्हाला प्रॉपरली छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतचं मार्गदर्शन मिळेल आणि तुमची बाग शंभर टक्के सक्सेस होईल. तर अ, मित्रांनो, आपले इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्हा इंदापूर तालुक्यात बाग आहे. कधीही येऊ शकताय, आपली बाग बघू शकताय. एक नंबर क्वालिटीचं फळ चकाकी.